धनगड नावाचं भूत आमच्या समाजावरती त्यांनी तयार केलं होतं, त्याचा कालच निकाल लागला. विनंती करते की लवकरात लवकर माझ्या समाजाला तुम्ही आरक्षण एस टीची अंमलबजावणी करावी.
धनगरा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो,
जयश्री ताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
जयश्री ताई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार.
नमस्कार, मी विद्या तामखडे. आज धनगर आरक्षण अंमलबजावणीसाठी आमच्या जयश्रीताई वाक्षे ह्या केले कालपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी कालपासून पाण्याचा पाण्याचा थेंबही त्यांनी घेतलेला नाहीये. तर आज मी माझ्या सगळ्या महिला भगिनींना घेऊन त्यांना एक सपोर्ट करण्यासाठी, त्यांना एक मानसिक बळ देण्यासाठी, त्यांना हजार हत्तीचं बळ देण्यासाठी आम्ही इथे महिला जमलेलो आहोत. आजच आम्हाला उपोषण आजच आम्हाला पंढरपूर येथील उपोषण करते दीपक भाऊ बोराडे असोत, योगेश धरम जे आहेत, दीपक केसकर साहेब, विजय तन्वर साहेब, प्रल्हाद सोरमारे साहेब हे सगळ्या ताईंना भेट द्यायला इथे आलेले आहेत. आणि आज माझ्याबरोबर माझ्या आमच्या परिसरातील सगळ्या महिला भगिनी इथे त्यांना सपोर्ट करण्यासाठी आलेल्या आहेत. गेल्या सत्तर वर्षापासून आमच्या धनगर आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित ठेवलेला आहे. धनगड नावाचं भूत आमच्या मानगुटीवर बसवलेलं आहे. तर त्याचा कालच एक निकाल लागला. जे धनगड नावाचे सहा बोगस जातीचे प्रमाणपत्र दिले होते, शिंदे सरकार, फडणवीस सरकार यांनी ते जातीचे प्रमाण प्रमाणपत्र रद्द केले. त्याबद्दल सर्वप्रथम मी आमच्या धनगर समाजाकडून मी त्यांचे मनापासून आभार मानते. आता मी सरकारला एकच विनंती करते की लवकरात लवकर आमचे जे कायद्याने आम्हाला जे आरक्षण दिलेलं आहे एस टीचं, त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी, जेणेकरून आज माझ्या महाराष्ट्रातील पूर्ण दोन करोड धनगर समाज तुमच्या पाठीशी उभे राहील, एवढीच मी त्यांना विनंती करते. धन्यवाद.
येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं,
जय मल्हार. नाही कोणाच्या बापाचं,
कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
उठ.